सुरुवातीला सकाळी 19 तारखेला 8 वाजता आमच्या अतिथीच्या इथे आपण शिवपुतळ्याचं प्रतिष्ठापना करणार आहे. त्याच्यानंतर त्याचं विधिवत पूजन होईल, त्याच्यानंतर जिजाऊ प्रार्थना होईल आणि सगळा हा कार्यक्रम होईल. आणि याच्यातली खास बाब अशी आहे की आपण कोल्हापूरहून दोन कार्यक्रम मागवले, एक तर झांज पथक मागवले आणि दुसरं मर्दानी खेळ मागवले. तर सकाळी आपण ते झांज पथकाचं प्रदर्शन इथे त्यावेळी होणार आहे, इथेच या ठिकाणी. आणि हा कार्यक्रम साधारण 1-1.5 तासाचा सगळा कार्यक्रम असेल. संध्याकाळी आपण बरोबर 3 वाजता इथून जशी गेल्या वर्षी आम्ही रॅली काढली होती, जशी आम्ही मोठी रॅली काढतो आहोत, ती रॅलीचा मार्गक्रम असा आहे, इथून आपण प्रांत ऑफिस, इथून बायपास, बायपासच्या इथून आपण राईट म्हणून थेट गणेश मंदिर, गणेश मंदिरच्या इथून आपण नगर परिषदेच्या जाणार. तिथे छत्रपतींच्या पुतळ्याला आपण पुष्पहार वगैरे घालून मग त्याच्या पुढे तिथे सुद्धा आपला झांज पथकाचा मोठा कार्यक्रम, 150 लोकांचा संच आहे तो, आणि मर्दानी खेळ जर जमलं तर, पण झांज पथक 100% तिथे होणार. आणि इथून ती जी रॅली आहे ती सगळं कार्यक्रम करत करत मार्कंडी संभाजी चौकापर्यंत जाणार आहे. चिंचनाक्यामध्ये शिवाजी चौकामध्ये आम्ही पोलिसांना विनंती केली, आम्ही तिथे मोठ्या प्रमाणावर तो कार्यक्रम करणार आहोत. आणि त्याच्यानंतर सांस्कृतिक केंद्र आणि त्याच्यानंतर संभाजी चौक. मग रॅली तिथून हे जे कार्यक्रम आहे तो पुन्हा इकडे स्टेजला इकडे येईल तो कार्यक्रम, आणि आमची रॅली राऊंड मारून बहादूर शेखला परत इथे येईल. संध्याकाळी आपला 5 ते 7च्या दरम्यान हळदी कुंकवाचा कार्यक्रम होईल. ही रॅली जोपर्यंत पोहोचते तोपर्यंत. या हळदी कुंकवाच्या कार्यक्रमामध्ये आपण काही सोडत पण ठेवली, म्हणजे पैठणी वगैरे असा कार्यक्रम ठेवलेला आहे, हळदी कुंकू ठेवलेलाच आहे. महिलांना पण आपण त्या पद्धतीने त्यांची सगळी जबाबदारी, आमचा जो महिला वर्ग आहे त्यांच्याकडे ती जबाबदारी दिलेली आहे. आणि रात्री अतिशय चांगला कार्यक्रम म्हणजे शिवराज्य गाथा म्हणून तो ठेवलेला आहे, पंचम प्रस्तुत चिपळूणमधलाच आपल्या कलाकारांचा तो कार्यक्रम आहे आणि अतिशय चांगला कार्यक्रम आम्ही तो पार पाडतो आहोत. आपलं सर्वांचं सहकार्य अपेक्षित आहे. दरवर्षी दरवेळेला आपण ते सहकार्य करतातच आहात आणि या निमित्ताने हा सर्वात मोठा, सर्वात चिपळूण तालुक्यातील मोठा कार्यक्रम आपण आयोजित करतोय. पुढची माहिती.
नमस्कार, जय शिवराय. आपल्या हिंदुस्थानचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती आपण प्रत्येक वर्षी सालाबादप्रमाणे साजरी करतो. अगदी हिंदुस्थानात करावी, प्रत्येकाने आपल्या घराघरात करावी.
आणि आम्ही चिपळूण तालुक्याच्या वतीने सर्व समावेशक अशी एक जयंती गतवर्षीप्रमाणे इथं करत आहे. त्या निमित्तानं तुम्हाला बोलवलेलं आहे आणि आमंत्रणही आहे तुम्हाला. त्या दिवशी पूर्ण दिवस आमचे कार्यक्रम तुम्ही आवर्जून लोकांना दाखवा, कारण आपण जे कार्यक्रम घेतो ते सांस्कृतिक कार्यक्रम पूर्ण घेतोय. कोल्हापूरवरून एक 250 ते 300 कलाकार येणार आहेत, त्यामध्ये 150 मर्दानी खेळ करणार आहेत आणि 150 लोक आहेत ते ढोलताशाचं हे करणार आहेत, त्या रॅलीमध्ये सहभागी होणार आहेत. तर ते लहान मुलांना वगैरे दाखवण्यासारखे प्रोग्राम आहेत, कारण त्यांच्यामध्ये जे आपल्या मुलं आणि मुली शिवकालीन जे हे सादर करणार आहेत साहसी खेळ, ते चिपळूणकरांना एक बघण्याची संधी मिळावी यासाठी आम्ही ते उपलब्ध करून दिलेलं आहे. पूर्ण दिवसाचा भरगच्च कार्यक्रम ठेवलेला आहे. आता ह्यांनी सांगितलेलंच आहे आता सतीशराव, पूर्ण परमिशन आम्ही घेतलेले आहेत. हायवे, प्रांत ऑफिस, CO आणि चिपळूण पोलीस स्टेशनच्या पूर्ण परमिशन घेऊन आम्ही तो कार्यक्रम करतोय. तो उत्साहात एक शिवजयंती साजरी झाली पाहिजे. आणि ही जरी आम्ही नाव चिपळूण मराठा, चिपळूण तालुका मराठा समाज दिला असेल, ते सर्वसमावेशक आहे. जयंत्या चिपळूणमध्ये भरपूर होतात, आजही होणार आहेत, परवाही होणार आहेत आणि प्रत्येक घराघरात व्हावे एवढे महाराजांचं मोठं प्रस्थ आहे, हे सगळ्यांना आपल्याला अवगतच आहे. त्याच्यामुळं तुम्ही या कार्यक्रमाला सगळ्यांनी यावं आणि भरपूर प्रतिसाद द्यावा एवढीच आमची विनंती आहे तुम्हाला.